नमस्कार, मी शुभांगी घुले माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवते. उन्हाळा लागणार आहे, आता मुलांना सुट्टी लागणार आहे शाळेला, तर मधल्या वेळेस खाण्यासाठी मुलांना काहीतरी वेगळा प्रकार पाहिजे म्हणून मी तुम्हाला आलू फिंगर्स दाखवणार आहे. पोंगा चाटसुद्धा म्हणतात किंवा आलू पोंगासुद्धा म्हणतात. अमरावतीकडे हा प्रकार बराच प्रमाणात केला जातो, रस्त्यावरती पण विकला जातो आणि राजस्थान, उत्तर प्रदेश इकडे सुद्धा विकला जातो, गुजरातमध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात विकला जातो. तर आता आपण साहित्य बघून घेऊ काय काय लागतं ते. खूपच कमी साहित्य आहे. उकडलेले बटाटे घेतलेले आहे अर्धा किलो, पोंगे घेतलेले आहे, थोडे जाडसर आणि मोठेच घ्यायचे आहे. आता मसाले बघायचे आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण त्याचं वाटण आहे जाडसर. तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता आवडत असल्यास. कोथिंबीर आहे आणि बारीक कांदा कापून घेतलेला आहे. तुम्ही कांदा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ, चाट मसाला घेतलेला आहे आणि आमचूर पावडर घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये लिंबू रससुद्धा टाकू शकता. आणि पोंगे तळण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. आधी आता आपण पोंगे तळायला घेऊ. आपले पोंगे तळून झालेले आहे. आता आपण हे बटाटे उकडलेले ते चुरून घेणार आहोत. मॅश करून घ्यायचे आहे तुम्ही. सगळे मॅश करून घेते मी. आपले बटाटे मॅश करून झालेले आहे. त्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊ. हा चाट मसाला टाकते मी. चाट मसाल्यामध्ये मीठ असते म्हणून आपण साधं मीठ थोडं तसं बघून टाकायचं आहे. ही आमचूर पावडर, हिरवी मिरचीचा ठेचा, तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. कांदा कापलेला आणि कोथिंबीर टाकायची. आता आपण सगळे मसाले मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं सारण तयार झालेलं आहे. मी सर्व मसाले काढून घेतलेले आहे. तुमचे पोंगे जर जास्त मोठे असतील तर त्याचे दोन भाग करायचे आहे. मुलांना जास्त मोठे खाताना त्रास होईल म्हणून तर मी असे दोन, माझे पण मी दोन तुकडे करून घेतलेले आहेत एकाचे. तर हे तुम्ही असे यामध्ये असा मसाला भरायचा आहे.
असा मसाला भरून हिरवी चटणी आणि हे सॉस किंवा मग गोड चटणीसोबत खायचे आहे. खूपच छान चव लागते आणि मुलांनासुद्धा आवडणार आहे. तर तुम्ही नक्कीच या उन्हाळ्यामध्ये करून बघा ही रेसिपी आणि मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा.